मंत्रिमंडळाची उपसमिती आहे, त्यांनी काल जी आर काढला, मात्र कायदेशीरदृष्ट्या तो जी आर काढण्याचा अधिकार त्यांना नाही आहे. शिवाय एखाद्या जातीला मागास ठरवण्याचा अधिकार जो आहे तो मागासवर्ग आयोगाला आहे, तो मंत्रिमंडळाच्या उपसमितीला नाही. त्यामुळे हे चुकीच्या पद्धतीने होते आणि त्याच्या विरोधात कोर्टात जाण्याचा निर्णय ओबीसी बांधवांनी घेतलेला आहे. कसं पाहताय?
मागासवर्ग सिद्ध करायला आम्ही पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मागत नाही. पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मागितलं तर हा विषय म्हणजे कालच्या जी आरचा विषयावर तुम्ही बोलताय, मागासवर्ग आयोगाकडे जाणं आवश्यक आहे. आम्ही पूर्वीच मागास सिद्ध येतं, ओबीसी यादीच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे आणि आम्ही सगळे कुणबी आहेत, त्यामुळे आम्हाला मागास सिद्ध करण्याची गरज नाही. आमच्या नोंदी आहेत, जेवढ्या आतापर्यंत अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात म्हणजे तीन कोटी मराठी आरक्षणात गेलेत, कोणाला मागास सिद्ध करावं लागलं का? करावं लागलं का? नाही, कारण त्या नोंदी आहेत. तुम्हाला वेगळं आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला मागासवर्ग आयोगाकडून सिद्ध करावं लागतं. आमच्या नोंदीच्या आहेत, त्यामुळे ऑलरेडीच आम्ही मागास आहेत आणि ओबीसी आरक्षणात आहेत त्र्याऐंशी क्रमांकाप्रमाणे. दोन हजार बाराच्या कायद्याने आम्हाला व्हॅलिड केलंय.
ज्यांनी ज्यांनी त्यांनी हा जी आर काढलाय ना, त्या जी आर काढणाऱ्या उपसमितीला हा अधिकारच नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हा जी आर क्लिष्ट आहे, अंमलबजावणीवर
उपसमितीला पूर्ण अधिकार कॅबिनेटनं आणि मुख्यमंत्र्यांनी अधिकार दिलेले आहेत आणि जी आर ही उपसमितीच काढते. काही चुकलंच तर मी सुधारित काढायला लावीन म्हणलं ना, मी कशाला आहे, मी आहे कशाला, समाजासाठी मी झटतोय, समाजाने शांत राहायचंय. हा बघ, मी चुकू शकतो, एका दिवस समाजही चुकू शकतो, मग काय आपण काय फाशील द्यायची काय, मग डोक्यात दगड घालायचा का? आपण त्यात सुधारणा करायची आणि पुढे जायचं. आता उद्या बारा वाजता मी अभ्यासकांना पुन्हा बोलवलंय, मी पुन्हा चर्चा करणार. मी काही सुईच आहे का, पण मराठ्याच्या पदरात ओरिजिनलच टाकणार.
एक विषय असा आहे की असीम सरोदे हे कायदेतज्ञ आहेत, ते ते असं म्हणतायत की जी आर क्लिष्ट आहे, अंमलबजावणीवर पण शंका आहे, शिक्षण नोकऱ्यांवर स्पष्टता त्याच्यामध्ये दिसत नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरळ भाषा न वापरता विविध अर्थ निघतील अशी ती जी आर ची भाषा आहे.
मी मराठवाड्यातल्या मराठ्यांना सगळ्यांना सरसकट आरक्षणात घालणार. क्लिस्टन फ्लेस्टन बिल्टन ते जाऊन तिकडं, यांच्या असल्या अभ्यासामुळं भाषणामुळंच माझ्या समाजाचं सत्तर वर्ष वाटोळं झालं. मी दोन वर्षात इतका तुकडा पाडलाय, काय पाहिजे समाजाला आणखी सांगा?
दोन वर्षात एवढा तुकडा पडला, काय पाहिजे? पंचेचाळीस वर्ष झाले लढाई सुरू आहे, कोणते तुकडे पाडील सांगा बरं. मग क्लिष्ट चेन ब्लिष्ट चेन कसले शब्द आणतात कुंकुण बी ते सापडून पुस्तकातले बोलते. मला त्याशी नाही देणं घेणं, ते मोठे त्यांचा सन्मान आहे, ते बोलले पण असतील, पण इतके हुशार लोक आहेत, अभ्यासक, तज्ञ, वकील, तर पंचेचाळीस वर्षात काय मिळवून दिलं तुम्ही समाजाला? बोलण्याच्या पलीकडे काय दिलं तुम्ही? झुंजा ना, बसा उपोषणाला पंधरा दिवस बिगर पाण्णा पाण्याचं दे मिळून समाजाला. नाही कुणी काही केलं की त्याच्यातली एक ओळ आणली की बोललेच. अरे झुंजा ना, झुंजायचं नाही. मी माझ्या समाजाला पंचेचाळीस वर्षाची लढाई काय मिळालं नाही, दोन वर्षात मिळून दिलंय. माझ्या समाजाला माझा गर्व आहे आणि मलाही माझ्या समाजाचा गर्व आहे. आम्ही माय लेकर आहेत समाजाने. मी काय ते काय मांडी कापून टाकणार काय लगेच? मी समाजासाठी पक्का आहे, समाज माझ्यासाठी पक्का आहे. हे बाकीच्या मधल्याला आम्ही मोजीत नाही. चार दिवस लेट होईल पण करूनच दाखवू. हा बस का, चलो धन्यवाद.